फणा बघ केवढा आहे. हा,
एकदम हे नाही, एकदम लहान नाही.
सावकाश सावकाश. ह्याला हे बघ कसा करतोय. हा बघ, प्रतीकने पकडलेला बघ.
जिओला नाही मला वायफाय कनेक्ट हवंच आहे.
भाऊ वायफाय दे रे काका, दादास.
वायफाय कनेक्ट आहे ना. थांब, झालं झालं झालं.
हा,
हा, ह्या साईडला
नाही.
कट केल्यासारखं कुठे तरी काय लागलं असेल त्याला.
तर बघतोय मित्रांनो की कशा प्रकारे आपल्या
तो वरती.
सोसावतोय, पण सोसावतोय. तू का घाबरतो? नमस्कार मित्रांनो, मी Santosh Padyal, Santosh Padyal व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो. आणि अचानक, कारण आम्ही आता कामाला निघालो होतो आणि अचानक आम्हाला आपला सर्प म्हणजे नाग, जातीचा नाग आपल्याला दिसलेला आहे. त्याकरता त्याला म्हणजे नागाला मारण्यापेक्षा म्हटलं आपण काय करूया तर पकडून, सर्पमित्र आहेत ते सर्पमित्र पकडतात आणि त्याला सोडतात. त्यामुळे त्याला मारण्यापेक्षा, त्याचा जीव घेण्यापेक्षा, कारण तो कुठे इथे त्याच्या खाद्यासाठी वगैरे बाहेर पडला असेल, पण आपल्याला दिसलेला असल्यामुळे काय करू आपण त्याला सर्पमित्राला बोलवून त्याला देणार आहोत, पकडून देणार आहोत आणि त्याचं जीवन वाचवणार आहोत मित्रांनो. कारण प्राणी हा आपला मित्र असतो, सर्पमित्र असतो, शेतकऱ्याचा खरा मित्र असतो. कारण उंदीर वगैरे जे काय असतात ते प्राणी तो पकडण्याचं काम करतो आणि म्हणून तो खरा शेतकऱ्याचा मित्र आहे सर्प हा. म्हणून त्यासाठी आपण तर पकडायला बोलवली आहे त्यांना, ते आता निघालेतच, येतील थोड्या वेळात. आणि आपण आत्ता व्हिडिओ अगदी बघायचा आहे कशा प्रकारे ते पकडतात, कारण माझी ही पहिलीच वेळ. मित्रांनो, तो या दगडाच्या आड हा बघा आतमध्ये लपलेला आहे. तुम्हाला दिसत असेल की त्याचं थोडंसं अंग बाहेर आहे, शेपूट वगैरे, आणि तो दगडाला त्याने वेटोळा घालून बसलेला आहे. हो, तर हे बघा तो आतमध्ये तोंड वगैरे त्याने आतमध्ये घेतलेला आहे थोडंसं.
नाग आहे नाग. तो बघ,
हे बघा तो घाबरल्यावाणी आहे, कारण आम्ही इथे उभे आहोत ना आणि तो घाबरलेला आहे, त्यामुळे तो आतमध्ये दडून बसलेला आहे.
तो बघ, तो बघ फिरायला
त्याची शेपटी छोटीशी बघा, शेपटी हा बघा इकडे सुद्धा आतमध्ये शेपटी दिसते आपल्याला, आतमध्ये अंग मारून ठेवलेला आहे. तर बघूया थोड्या वेळात येणार आहेत सर्पमित्र. आल्याच्या नंतरच त्या कशा प्रकारे पकडतात आणि त्यांची आयडिया किंवा पद्धत, त्यांची पकडण्याची पद्धत हे आपल्यासाठी अनोखी असणार आहे, आमच्यासाठी खास करून. तुम्ही बघितलं असेल नसेल मला माहीत नाही, परंतु आमच्यासाठी रिअलमध्ये पकडण्याचा, कारण आपण बरेचसे व्हिडिओ बघत असतो यूट्यूबला वगैरे कसे पकडतात, पण आपला हा रिअलमध्ये प्रसंग असणार आहे. नशीब इथेच होता, आता इथे आतमध्ये गेलाय.
दिसतंय म्हणजे बिलवर.
हा,
बरणी आहे ना?
बरणी, बरणी थांब आणतो.
बरणी पाहिजे तन्मय, इकडे दा काकास.
ए बरणी बरणी आहे का रे? हा डबा डबा.
आयला. फणा बघ केवढा आहे. हा,
एकदम हे नाही, एकदम लहान नाही.
सावकाश सावकाश. हायला वा, हे बघ कसा करतोय.
काय करतोय?
हा बघ, प्रतीकने पकडलेला बघा सर्पमित्र म्हणून. आणि कला एक वेगळी असते पकडण्याची बघा सर्पाला.
भरणी दे भरणी.
बरणी देव ना, सावकाश
ए ही बघ, ही बरणी आहे बघ.
सावकाश. हा इथेच होता. आगे
ठीक आहे.
ही ना आपली दुसरी नाही.
ही जात कुठली आहे प्रतीक?
ही
नाग आहे हा,
झाकण झाकण लावायची बघा.
कोबरा,
थांब थांब थांब.
कोबरा ना?
कोबरा म्हणून, Indian spectacle cobra.
हा ना, म्हणजे वेगवेगळ्या जाती असतात ना ह्याच्यामध्ये?
हो. आपल्याकडे कॉमन मिळणारी तरी हे काय.
कॉमन हीच मिळते ना आपल्याकडे?
हो हो.
हा ना.
बाकीच्या खूप साऱ्या जाती आहेत, पण त्या आपल्याकडे नाही आहेत.
हा बघतोय बघ कसा.
मग कसा फिरताय नागोबा?
कसला मला लक्ष, मीच आलो खाल्लं सुद्धा इथंच.
तो थांबला तोपर्यंत.
आणि बघण्यासाठी बघा माणसं किती जमलेली आहेत आपल्याला.
हा, मी अरे माझी चप्पल तुटली ना, मी आपली चप्पल अशी हातात आणता.
बघतोय तो, बघतोय बघ, माझ्याकडेच बघतोय माग.
हो.
अंधारात
हो, किती अर्धा तास याला प्रतीकला फोन लावला, म्हटलं अर्धा तास थांबला.
तो उभा राहिला माझ्या पुढ्यात उभा राहिला असा ठाम.
हा. तर पकडलेला आहे. आणि आता याच्यात मग बरणीत भरून मग तो आतमध्ये राहतो, त्याला तो श्वास.
हो.
हा ना.
काय करता?
कश
बरणी किंवा पिशवीमध्ये भरायचं कापडी.
मग सोडशील? हा, मग त्याला सोडतो कुठे?
जंगलामध्ये नेऊन सोडायचं.
सोडायचं ना, तेच म्हणतोय.
आपलं फॉरेस्टचं रिझर्वेशन असतं ना आपलं जंगल, तिथे नेऊन
हा
ही चालेल.
सोडायचं.
अच्छा. हा,
छोटे होईल हो.
धरला नाही बघ कशी भीती.
कुत्रा.
त्याला बाजूला घे, बाजूला घे.
त्याला हाकाल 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 त्या कुत्र्याला, नाही तर जवळ आहे.
तुझ्या तुझ्या
टाक. मी पण पहिल्यांदाच बघितलाय, मला माहित नाही प्रतीक पकडतो. आता मी फोन लावला तेव्हा सावीला फोन लावला.
कसा पकडायचा का दाखवलं ना त्याने दोघांनी.
हा, तर मित्रांनो बघतोय कसा फणा वर केलेला आहे त्याने, अगदी सगळ्यांना नजर रोखून बघतोय तो बघा.
एक फणा एके साईडचा हे आहे झाला ना त्याचा. एक साईडचा फणा त्याचा तुटला आहे ना रे.
हा
हा
एक साईडचा फणा तुटला आहे ना त्याचा, खड्डा पडलाय.
हा, ते डॅमेज वगैरे असतं इथे ना, डॅमेज वगैरे झालेला.
हा.
पण आकडा.
हा, ते सोडतात.
हम्म.
इथे याला हे नाही का,
काय ते
जिओला नाही. मला याला वायफाय कनेक्ट हो, चालेल.
भाऊ वायफाय दे रे काका, दादासला.
वायफाय कनेक्ट नाही. झालं झालं झालं.
हा
हा, ह्या साईडला नाही.
नाही.
कट केल्यासारखं कुठं तरी काय लागलं असेल त्याला.
तर बघतोय मित्रांनो की कशा प्रकारे आपल्या प्रतीकने सर्पमित्र म्हणून जो आहे आणि याला काय करणार तर सोडलं जातं रानामध्ये, जे फॉरेस्टचं जंगल असतं त्यामध्ये. कारण आपण शेवटी सर्प हा मित्रच आहे आपला, शेतकऱ्याचा खास करून मित्र आहे तो.
नाही, ॲपमध्ये फोटो
आणि त्याला सोडून मग वाचवलं जातं आणि तोच आपला प्रयत्न आहे वाचवण्याचा. हे बघा, वाचवण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे हे बघा,
फोटो काढलाच चालू झाला तर दाखव.
हे बघा, अगदी फणा त्याने वर केलेला आहे बघा, बघतोय.
आलाय ना लोन शिकुंडी दाखव त्याला.
हा कशाला इकडे आला, हा कशाला इकडे आला, बघू दे, बघू दे, वर फोटो. तेव्हा मी धावत आला हा.
तो काय फोटो तो वरती.
सोसावतोय, पण
सांगतो तुम्हाला नको नाही कुठं.
सोसावतोय. तू का घाबरतो?
हा.
पकडलेला आहे आणि आता तो बरणीत भरतोय बघा, म्हणजे त्याला किमान वाचवता येईल.
नेणार का तिकडे जंगलात सोडायला?
झाकण दे.
ढाकण ढाकण दे.
झाकण दे, झाकण दे.
संपला आता. पण त्याला नाही का काय ते बघ. बघायला काय?
थांबा, तोंड खाली आहे त्याचा.
काय धारा
तोंड वर केलं. हा, गेला आतमध्ये. हा हा.
नंबर बघा ह्यानं घेतलेला.
हा,
नंबर बघा. कुठं आहे तो? आहे तो बघ, तो होता. इथे होता. तो बरा बघितलं उभं. आलं इथे पोराने बघितलं तर बाबल्या फोन केला.
आधी नशी बारक्याला एक चावला असता.
आम्ही एवढं थांबवून ठेवला त्याला तिथे.
तर मित्रांनो बघितलं आपल्या प्रतीकने सर्पमित्र म्हणून आहे आणि त्याने अगदी कशा प्रकारे या नागाला म्हणजे जातीन सर्प असतो त्याला पकडलेला, जो दंश केला तर मनुष्य सुद्धा जगत नाही, आणि अशा प्रकारे त्याने पकडलेला आहे आणि आत्ता घेऊन झालेला आहे.
तिथंच उभा राहिला माझ्या पुढ्यात रोरावला ना. हा उभा राहिला, असा उभा राहिला माझ्या पुढ्यात.
तो सोडणार आहे कुठे तर फॉरेस्टच्या जंगलात. म्हणजे आपण एक सर्पाला म्हणजे आपला मित्र आहे म्हणून त्याला वाचवलेला आहे, त्याचा प्राण न घेता, जीव न घेता आपण वाचवलेला आहे त्याला.
हा हा मी आलो.